एकटे राहणे ही खूप मोठी प्रेरणा आहे. खूप कमी लोकांना हे जमतं. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की माणूस सामाजिक प्राणी आहे. एकटे राहणं म्हणजे एक प्रकारचा त्रास, एक वंचित अवस्था किंवा समाजापासून वेगळं होणं असं समजलं जातं. पण मानसशास्त्र आणि आत्मविकासाच्या दृष्टीने बघितलं तर एकटे राहणं ही केवळ एक परिस्थिती नसून ती एक प्रेरणादायक स्थिती असते. ही स्थिती मानसिक ताकदीचं, आत्मभानाचं आणि आंतरिक प्रगल्भतेचं लक्षण असते. आजच्या धकाधकीच्या, सोशल मीडिया आधारित आणि सतत चाळवणाऱ्या जगात एकटे राहणं ही एक अत्यंत दुर्मिळ कला बनली आहे आणि खरं तर खूप कमी लोकांना हे जमतं. एकटेपण आणि मानसिक आरोग्य, एक अभ्यासपूर्ण दृष्टिकोन. नंबर एक, एकटेपण म्हणजे एकाकीपणा नाही. मानसशास्त्रात aloness आणि loneliness या दोन संकल्पना स्पष्टपणे वेगळ्या मानल्या जातात. loneliness म्हणजे एखाद्या सामाजिक नात्याची अनुपस्थितीची व्यथा. aloness म्हणजे स्वतःसोबत असलेलं शांत, समाधानी आणि अर्थपूर्ण नातं. कार्ल युंग यासारख्या मानसशास्त्रज्ञांनी सांगितलंय, "Who looks outside dreams, who looks inside awakens." एकटेपण ही जागृती आहे. नंबर दोन, संशोधन काय सांगतं? संशोधनानुसार जे लोक नियमितपणे काही वेळ एकटे राहतात त्यांची भावनिक स्थिरता, सर्जनशीलता आणि स्वतःवरील विश्वास अधिक असतो. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या Harvard Study of Adult Development या जगप्रसिद्ध दीर्घकालीन अभ्यासानुसार अंतर्मुख आणि स्वतःला समजून घेणारे लोक दीर्घकाळ मानसिकदृष्ट्या आरोग्यपूर्ण राहतात. एकटेपण अनुभवणाऱ्या व्यक्तींमध्ये self reflection, decision making ability आणि इमोशनल रेग्युलेशन अधिक सशक्त असतो. एकटे राहण्यामागील मानसशास्त्रीय फायदे. नंबर एक, आत्मपरिचय, स्वतःला ओळखण्याची शक्ती. जेव्हा आपण इतरांच्या आवाजांपासून दूर जातो तेव्हाच आपल्या अंतर्मनातील आवाज ऐकू येतो. एकटे असताना आपण आपले खरे विचार, भीती, इच्छा आणि मूल्य ओळखू शकतो. एकटेपणातून व्यक्ती स्वतःच्या भावनांचे निरीक्षण करत असते. नियमित एकटेपणाच्या सवयीमुळे संकटात निर्णय घेण्याची क्षमता वाढते. स्वतःच्या चुका किंवा बलस्थान ओळखण्याची स्पष्टता येते. नंबर दोन, मानसिक ताकद निर्माण होते. सतत लोकांमध्ये राहणं, संवाद करणं, अपेक्षा पूर्ण करणं यामुळे मानसिक थकवा येतो. परंतु एकटे राहिलं की मेंदूला रिसेट होण्याची संधी मिळते. हेच मानसिक ताकदीसाठी महत्त्वाचं आहे. एकटे राहणं म्हणजे एका प्रकारचं मेडिटेशन. न्यूरोसायन्सच्या अभ्यासानुसार एकटेपणामुळे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स अधिक सक्रिय होतो, जो निर्णय, नियोजन, आत्मनियंत्रणासाठी जबाबदार आहे. नंबर तीन, सर्जनशीलतेला चालना. लेखक, कलाकार, संशोधक यांना एकटेपण आवश्यक असतं. Silence enhances creativity. एकटे राहिलं की मेंदू नव्या कल्पनांसाठी मोकळा होतो. मुळात युरेका मोमेंट्स हे एकटेपणातच येतात.
Einstein, Virginia Woolf, Steve Jobs यांसारख्या व्यक्तींनी एकटेपणाला त्यांचा मित्र मानलं. नंबर चार, सामाजिक स्वातंत्र्य. कोडगेपणाचा नव्हे तर परिपक्वतेचा निकष. एकटे राहणं म्हणजे इतरांवर अवलंबून न राहता स्वतःमध्ये समाधान शोधणं. हे एक प्रगल्भतेचं लक्षण आहे. एकटे असलेली व्यक्ती डिपेंडन्सी फ्री असते. तिला इतरांचं व्हॅलिडेशन लागत नाही. नंबर पाच, निर्णय क्षमता वाढते. एकटे राहिल्याने आपण इतरांच्या प्रभावाखाली न येता निर्णय घेऊ शकतो. निर्णय घेताना आपल्या मूळ मूल्यांना अनुसरून वागणं शक्य होतं. का खूप कमी लोकांना हे जमतं? नंबर एक, सतत समाजाच्या सवयी. आपण लहानपणापासून समाजरूपी चौकटीत घडवले जातो. तू एकटा का आहेस? मित्र नाही का? लग्न केलं का? असे प्रश्न आपल्याला एकटे राहण्याबाबत अपराधी भाव देतात. नंबर दोन, स्वतःसोबत वेळ घालवायची भीती. बऱ्याच लोकांना स्वतःसोबत वेळ घालवणं कठीण वाटतं, कारण त्यांच्या मनात अप्रसन्न आठवणी, गिल्ट, भीती असते. स्वतःशी प्रामाणिक राहणं अवघड वाटतं. सामाजिक आभास तुटल्यावर आपलं अस्तित्व उघडं पडतं. नंबर तीन, सोशल मीडिया आणि FOMO, fear of missing out. सतत इतरांची पोस्ट, स्टोरीज, ट्रेंड्स यामुळे एकटं असण्याची भावना गिल्टी वाटते. एकटे असण्याऐवजी बिझी राहणं म्हणजेच यशाचं लक्षण समजलं जातं. नंबर चार, स्वतःकडे बघण्याचं दुर्बल कौशल्य. एकटेपणात स्वतःकडे पाहावं लागतं, पण बऱ्याच लोकांना हे आत्मनिरीक्षण जमत नाही, कारण त्यांना इमोशनल मिररिंग कठीण जातं. एकटे राहण्याचे प्रकार. नंबर एक, निवडक एकटेपण, इंटेन्शनल सॉलिट्यूड. हे म्हणजे आपण जाणीवपूर्वक काही काळ एकटे राहतो, ध्यान, वाचन, विश्रांतीसाठी. नंबर दोन, परिस्थितीजन्य एकटेपण. कोणीतरी सोडून गेल्यानंतर, नातं तुटल्यानंतर आलेलं एकटेपण हे काही वेळेस भावनिक वेदना देऊ शकतं. नंबर तीन, मानसिक एकटेपण. आपण लोकांमध्ये असूनही एकटे वाटतं, कारण आपल्या भावनांची आणि विचारांची देवाणघेवाण कुणाशीच होत नाही. मानसशास्त्रीय उपाय. एकटं राहणं कसं आत्मसात करायचं? नंबर एक, एकटेपणास पुनर्निर्धारित करा. एकटं असणं म्हणजे प्रॉब्लेम नसून अपॉर्च्युनिटी आहे, ही मानसिकता स्वीकारा. नंबर दोन, सुरुवात छोट्या वेळांनी करा. दिवसातून पंधरा ते तीस मिनिटं स्वतःसाठी ठेवा. मोबाईल बंद करा. शांत बसून स्वतःशी संवाद साधा. नंबर तीन, डायरी लिहा. आपल्या विचारांचं लिखाण करणं म्हणजे मनाला आरसा दाखवणं.
नंबर चार, निसर्गात वेळ घालवा. एकटेपणाचं सगळ्यात प्रेरणादायक रूप म्हणजे निसर्ग संगती. झाडाखाली बसणं, समुद्रकाठी चालणं याने आंतरिक शांतता मिळते. नंबर पाच, जाणीवपूर्वक एकटा प्रवास करा. सोलो ट्रॅव्हल ही एक अतिशय प्रगल्भ अनुभूती आहे. स्वतःला नव्याने ओळखण्यासाठी ही उत्कृष्ट संधी आहे. मराठी समाजात एकटेपणाचं स्थान. आपल्या संस्कृतीत एकटं राहणं फारसं समजलं जात नाही. लग्न, नातं, कुटुंब, समूह यांना जास्त महत्त्व दिलं जातं. त्यामुळे ज्या व्यक्ती एकटेपण निवडतात त्यांना गमतीशीर, बाहेरच्या जगातले नाहीत अशा नजरेने पाहिलं जातं. पण हळूहळू मानसिक आरोग्य आणि वैयक्तिक स्वातंत्र्य यांच्या महत्त्वामुळे ही कल्पना बदलते आहे. एकटेपणातून मिळणाऱ्या प्रेरणादायक गोष्टी. स्वतःचा मार्ग शोधता येतो, मूल्य अधिक स्पष्ट होतात, नात्यांमध्ये स्वातंत्र्य अधिक प्रेम यांचा समतोल राखता येतो. कृतीपूर्वी विचार करण्याची शक्ती मिळते. समाजाच्या अपेक्षांवर नव्हे तर स्वतःच्या मूल्यांवर आधारित निर्णय घेतले जातात. एक प्रेरणादायक कथा, निळ्या कुर्डुवाचा प्रवास. शिवानी नावाची एक तरुणी होती. तिचं आयुष्य आनंदी होतं. नोकरी, मित्र, प्रियकर, प्रवास. पण तरीही आत कुठेतरी ती अस्वस्थ होती. कोरोना काळात तिला गावाकडे जावं लागलं. तिथे तिचा इंटरनेटही चालत नव्हता. अचानक ती एकटी पडली. सुरुवातीला तिला त्रास झाला. मग तिने दिवसातून दोन तास निसर्गात एकटं फिरायला सुरुवात केली. तीच तिची ध्यानस्थ वेळ बनली. नंतर ती डायरी लिहू लागली. तीच तिची जागा झाली. तीन महिन्यांनी ती परत आली, पण ती आता ती नव्हती. तिला एक नवीन शांतता लाभली होती. आता तिला माणसांशी जोडावंसं वाटत होतं, पण गरजेपोटी नव्हे तर आवडीने. एकटेपण ही कोणतीही वंचित अवस्था नसून ती एक अंतर्मुख शक्ती आहे. ती प्रेरणा आहे स्वतःकडे बघण्याची, स्वतःवर प्रेम करण्याची, निर्णय घेण्याची आणि जगाकडे एक परिपक्व नजरेने बघण्याची. हे खरंच खूप कमी लोकांना जमतं, कारण हे बाह्य जगातलं नाही, हे अंतर्जग आहे. आणि जसं एव्हरेस्ट सर करण्यासाठी ताकद लागते, तशीच एकटं राहण्यासाठी मानसिक ताकद लागते. जर तुम्ही एकटे राहण्याची प्रेरणा समजून घेतली तर ती तुम्हाला अशा उंचीवर घेऊन जाईल जिथे भीती नाही, फक्त स्वातंत्र्य आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.